तर भावांनो, आज सूर्यमुखी मारुती मित्रमंडळाच्या राजाचा विसर्जन सोहळा होता.
गणपती बाप्पा.
अतिशय आनंदाने व गुलाल उधळून आम्ही बाप्पाला निरोप देण्यासाठी निघालो आणि सोबतच आमच्या माता भगिनीही होत्या. हत्ती ढोल आता खूपच गर्दी होती. मग आम्ही निघालो पुढे. मग आम्ही पोचलो शेवटच्या पुलाकडे. मग तिथं आम्ही बाप्पांची आरती केली. आरती झाल्यानंतर सगळ्यांनी बाप्पांचं वंदन केलं व त्यानंतर मूर्ती आम्ही उतरायला सुरुवात केली. हळूहळू आम्ही मूर्ती पाण्याच्या प्रवाहात वाहण्यासाठी पुढे गेलो. पण तिथे झालं असं, आमचा एक कार्यकर्ता वाहून चालला होता. तुम्ही बघू शकता. तर भावांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.